हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आपण या पुदिन्याचा सरबत बनवणार आहोत. तो उन्हाळ्यामध्ये खूप चांगला असतो आणि आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. थंडावा देणारं पेय आहे हे आणि डायजेशनसाठी सुद्धा खूप चांगला असतो. त्यासाठी आपण आता हे पुदिन्याचा सरबत करणार आहोत. हे बघा, मी मुठभर पुदिना घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे साखर घालायची आहे, 1 चमचा जिरं घालायचे. हे पहा, अर्धा चमचा बडीशेप घालूया. बडीशेप सुद्धा खूप चांगली असते आपल्या शरीरासाठी, डायजेशनसाठी. आणि हे मी काळं मीठ घालतीये. आता थोडं लिंबाचा, एक अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. आता याच्यात थंड पाणी घालून आपण फिरून घेणार आहोत मिक्सरमध्ये. हे पहा, त्यामध्ये थंड पाणी घालूया आणि फिरून घेऊया आता मिक्सरमध्ये. हे बघा, मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं आहे मी आता. त्याच्यामध्ये आपण बर्फ घालून घेऊया आणि आता त्यात ओतून घेऊया. छान असं आपलं पुदिन्याचं सरबत तयार झालेलं आहे आणि उन्हाळ्यात तर माणसाने नक्कीच प्यावं, कारण आपल्या डायजेशनसाठी खूप चांगलं असतं आणि थंड देणारं हे पेय आहे आपलं. हे बघा, त्याच्यात आहे ना आता वरून थोडासा चाट मसाला घालायचा आहे. मला खूप आवडतो चाट मसाला. हे पहा, आपलं पुदिना सरबत तयार. तुम्हाला जर ही पुदिना सरबतची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझे रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील. पुदिन्याचे असे खूप सारे काही फायदे आहेत, एखाद्या व्हिडिओमध्ये मी सांगेन. पुदिन्याच्या खूप साऱ्या अशा काही रेसिपी होतात, चटण्या होतात, खरडा होतो. पुदिन्याच्या चटणीचे पण रेसिपी दाखवलेले आहेत. परत ठेचा पण दाखवलेला आहे मी पुदिन्याचा. खूप सारे अशा छान छान रेसिपी तयार होतात. आपण बिर्याणीमध्ये पण वापरतो. खूप सारे असं पुदिन्याचे आणि खूप हेल्दी असा ही पुदिना आहे. हे पहा, छान असा पुदिना. आपली ही रेसिपी तयार आहे.